राम आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज आलेलो आहे सकाळी सकाळी आपल्या रोजच्याप्रमाणे शेतामध्ये. आणि बघा, मोटर पण चालू केलेली. आज आला सोबत रुद्रा. रुद्राला दाऱ्यात उभा करायचं आणि मला हाणायचा मित्रांनो बघा फवारा. आता कालचाच व्हिडिओ आहे मी बनवलेला. हरभऱ्यामध्ये गवत झालेलं आहे आणि हरभरा आंतरपीक आहे, त्याच्यामुळे त्यात काय पाळी पण घालता येणार बरं का, आपली बैलाची पाळी. त्याच्यामुळं म्हटलं गवत झाले भरपूर, तर तणनाशकाचं हाणून घ्यावं आता. तर चला करतो तणनाशक ते औषध ते मिक्स करतो आणि चालू करतो तणनाशक मारायला. तर हे बघा मित्रांनो, आता आपलं ते दोन औषध येतं तणनाशकचे. त्याचं काय नाव आहे मला काय इंग्लिशमध्ये येत नाही बरं का. तानशी तान तानशी तानशी हे नाव आहे एक. आणि ह्याचं काय आहे, लारिओ. जवळ आणून दाखव. हे बघा, हे दोनच दिले दुकानदारांनी, याच्यावरच पूर्ण गवत मरून जाईन म्हटले. तर चला घेतो आता याला मिक्स करून. आता याला डायरेक्ट एकसाथीच मिक्स करून टाकायचं आपल्याला, डब्याने पाणी ते मोजून पूर्ण. आता अगोदर काय करतो, हे लिक्विडचं आहे, लिक्विडचं टाकतो अगोदर, कारण पाणी जास्त होऊ नये, त्याच्यामुळं डब्याने मोजून आपल्याला. बघा, हे डबा ते कट करून आणला. एक डबा झालाय. दोन डबे. आता ह्याला डायरेक्ट टाकून देतो आणि बाकीचं पाणी मोजून टाकायचं डब्याने. हे पहा मित्रांनो, पावडरमध्ये अरे वरच उडालं धुवा.
बघा, मस्त आपल्या डब्याने पाणी मिक्स करून 10 डबे मोजून टाकायचे राईट. आता पहिले दोन डबे टाकलेले आहेत आणि आता इथून पुढचे आपल्याला डबे टाकायचे अजून आठ, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. 10 डबे झालेत. आता ह्याला एकदम कशाने तरी आपल्या काठीने, कशाच्या साह्याने आपल्याला मस्त हलवून घ्यायचं. आता हे काठीने हलवून घेऊन घेतो. आणि एकदम असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही औषधाचा एक जीव झाला पाहिजे. आणि तोंडात गेलं ते फुफटा उडाला. बघा मित्रांनो, एकदम व्यवस्थित चांगलं मिक्स झाले. आता थोडा स्टॉप करा. तर हे बघा मित्रांनो, आता केली टाकी भरायला चालू. आणि हे आपण जे औषध बनवलेलं आहे ते प्रत्येक टाकीला एक डबा टाकून द्यायचा आहे. हे पूर्ण मिक्स झालेले औषध आहे. त्याला फक्त प्रत्येक वेळेस टाकताना असं हलवायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित पूर्ण मिक्स होते. आणि प्रत्येक एक टाकीला एक डबा टाकून द्यायचा. थोडंसं कमी आलं. तर हे बघा मित्रांनो, केला आता फवारा चालू तणनाशक डायरेक्ट.
तर हे बघा मित्रांनो, झालं आहे आपलं सकाळ सकाळ चालू. आणि या तणनाशकपासून आहे ना, ऊसाला पण काही इजा होत नाही बरं का, अजिबात काही होत नाही. आमच्या पूर्ण शेजाऱ्यांनी त्यांनी सऱ्यांनी हाणलेलं आहे. आता 1 एकर आपलं क्षेत्र आहे पूर्ण इथं हाणायला. बघू आता किती होतंय काय होतं. तर हे बघा मित्रांनो, आता दाखवतो, आता चालू झाले. आता शेवट कधी होतोय, कवाशिक होतंय काय तुम्हाला. तर चला भेटूया नंतर. तर चला मित्रांनो, आता पाच सहा सात टाक्या हाणल्या तर, आणि सात टाक्या हाणून समज थोडंसं राहिलं बरं का शिल्लक अजून दोन टाक्याचं, पण ते काय झालं माहिती आहे का, पाण्याने भिजलं नाही, त्याच्यामुळं ते काय तणनाशक हाणता येणार नाही आता. इथपर्यंत पाण्यापर्यंत मारत मारत आलोय, फक्त राहिलं तेवढं पुढं दिसतंय ते दोन टाक्या पडत्यान. आणि आता काय पाणी लाईटचा जायचा टाईम आला आहे, मग 2 वाजत आले तर आणि झालं आता उद्याच्यावरच गेलं ते उद्याच्याला फवारायला. काय लाईट जातीच 1-2 मिनिटात संपलं आता. जिथपर्यंत भिजलं होतं का पाण्याने तिथपर्यंत फवारणी केली आता. आणि बाकीचं आता कोरड्यामध्ये जमत नाही फवारायला तणनाशक. तर चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करीत जा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.